अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. भक्त हो, अथर्व या एका पंधरा वर्षीय मुलासोबत घडलेले अनेक वाईट प्रसंग, त्या वाईट काळातून स्वामींनी कसे त्या मुलाला तारले, त्या मुलाच्या आईला वेळोवेळी प्रत्येक संकटातून कसे बाहेर पडण्यासाठी स्वामींनी मार्ग दाखवले, त्याच वाईट काळात क्षणोक्षणी स्वामींनी दिलेली प्रचिती अनुभव आज आपल्या सर्वांसोबत मी शेअर करणार आहे. चला तर भक्त हो, आता मी अनुभव सांगायला सुरुवात करते. हा अनुभव मुलुंड येथे राहणाऱ्या सुनैना मदाने या ताईंचा आहे. ताई सांगतात, मी सुनैना संतोष मदाने, मुलुंड येथे राहते. सर्वप्रथम मी माझा अनुभव सांगण्याआधी स्वामींना आणि प्रदीपदादांना वंदन करते, कारण त्यांच्यामुळेच अशक्य ते शक्य झालं आहे. माझा मुलगा अथर्व पंधरा वर्षाचा आहे. त्याला वडील नाहीत, तो चालतही नाही. त्याला न्यूमोनिया झाला आहे आणि त्याच्या शरीरात खूप पसरला आहे. तर मी माझा अनुभव सांगायला सुरुवात करते. महाशिवरात्रीचा दिवस होता. मी स्वामींच्या मठात गेले, दर्शन घेतले आणि घरी आले. तेव्हा पाहिले तर देव्हाऱ्यातील स्वामींची मूर्ती देव्हाऱ्यात नसून खाली होती. मी जेव्हा घरातल्यांना विचारलं की ही मूर्ती खाली कशी काय, तर मला सांगण्यात आले की आईच्या हातून मूर्ती सटकली आणि मूर्ती वाढवली, ते पण मानेपासून अलग झाली. मला टेन्शन आले. मी लगेच माझ्या नंदेला कॉल केला. ते पुणे येथे राहतात, त्या सुद्धा स्वामी मार्गात आहेत. त्यांनीच मला स्वामी मार्ग दाखवला. कॉल केल्यानंतर मी सर्व सांगितले. तेव्हा त्यांनी इतकंच सांगितलं की ताई, वाईट वाटून घेऊ नका, कदाचित तुमचे संकट त्यांनी स्वतःवर घेतलं असेल. मी प्रत्येक वेळेस खचले, मला त्यांनीच सावरले आणि विश्वास दिला. त्यानंतर सोळा मार्चला मी शाळेमध्ये होते. म्हटलं मी घरी एकदा कॉल करून पाहावे, तर अकरा वाजता कॉल केला. तेव्हा मला समजले की माझा मुलगा अथर्व याला श्वास घेता येत नव्हतं, त्याची कंडिशन खराब आहे. मी लगेच तशीच ऑटो पकडली आणि घरी आले. तर खरंच त्याला खूप त्रास होत होता. मी स्वामींचा धावा करत होते. त्यानंतर आजूबाजूच्यांना विचारलं, फोर व्हीलर आहे का तुमची, कारण रिक्षासाठी तेवढा वेळ नव्हता. तर ते म्हणाले हो आहे गाडी. तर तसेच ती गाडी साईटला लावली आणि मुलाला कारमध्ये बसवले. त्याला कोणत्या हॉस्पिटलमध्ये न्यायचे ते ठरवत होतो. तर त्यातील एकजण म्हणाले, मुलाला फोर्टिसमध्ये नको, आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये नेऊया. त्यानंतर त्याची तब्येत जास्तच बिघडली. अथर्वने डोळे बंद केले. हॉस्पिटलला जाता जाता त्याने रस्त्यात शी सू केली आणि मान टाकली. मी खूप घाबरले. मी मोठमोठ्याने स्वामी वाचवा, स्वामी वाचवा असे ओरडू लागले. हॉस्पिटलला गेल्यावर त्याला I C यूमध्ये शिफ्ट केले. मी बाहेर बसून स्वामींचा धावा करत होते.
डॉक्टरांनी त्याला ऑक्सिजन लावले, सक्शन केले. त्याबरोबर त्याने लगेच डोळे उघडले. मी नंदेला कॉल केला. त्यांनी सांगितले, रडत राहण्यापेक्षा स्वामींचे नाव घ्या, तसेच महामृत्युंजय मंत्र म्हणा. त्याही सेवेला बसल्या. पण डॉक्टरांनी सांगितलं, ताई कंडिशन क्रिटिकल आहे, काही सांगता येणार नाही. आणि परत त्याच दिवशी संध्याकाळी त्याला श्वास घेता येईना, उपचार सुरू झाले. मी स्वामींना मनात म्हणाले, महाराज का तुम्ही काही करत नाही, कुठे चुकलंय माझं, मला शिक्षा द्या. मी I C यूमध्ये सेवा सुरू केली, त्यातही यश येईना. तो थोडा बरा व्हायचा, परत त्याची तब्येत बिघडायची. प्रियांका ताईने अंजली ताईला कॉल केला. त्यांनी सांगितले एकावन्न वेळा तारक मंत्र, महामृत्युंजय मंत्र, कालभैरवाष्टक सेवा करायला सांगितली. पण माझी मनस्थिती खूप खराब होती. मंत्र बोलत तर होते पण लक्ष लागेना. मग प्रियांका ताईंनी प्रदीप दादांकडून आरोग्य सेवा घेऊन दिली. पण माझ्या एकटीची धावपळ, त्यात नातेवाईकसुद्धा होते, कॉलही येत होते आणि सेवा मोठी असल्यामुळे पूर्ण काही होत नव्हती. हॉस्पिटलचे पैसे कुठून देऊ, हॉस्पिटलवाले पैसे भरा लवकर म्हणून बोलत होते. माझी सर्वात वाईट परिस्थिती. त्याला थोडे बरे वाटले. त्यानंतर संध्याकाळी अथर्व जोरजोरात ओरडू लागला, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, मला तीन राक्षस दिसत आहेत आणि माझ्याकडे बघत आहेत. मी त्याला खूप समजावले. पुन्हा मी प्रियांका ताईंना कॉल केला. त्यांनी प्रदीप दादांना कॉन्फरन्स कॉल केला. तर दादा म्हणाले, त्याच्यावर काळी शक्ती आहे, तुम्ही अगरबत्ती लावून त्याच्या डोक्यावर हात ठेवून एकवीस वेळा रामरक्षा, हनुमान चालिसा, महामृत्युंजय मंत्र म्हणा. पण अगरबत्ती लावणार कुठे I C यूमध्ये, हा मोठा प्रश्न पडला होता. तर दादांनी त्याचंही निरसन केलं की ताई, तुम्ही ज्या खिडकीजवळ उभे आहात तिथे अशोकाचे झाड आहे, तिथे अगरबत्ती लावा. आणि मी पाहिले तर खरंच तिथे अशोकाचे झाड होते. त्यावेळीच दादांना दिव्यदृष्टी आहे हे मला पटले. मी लगेच त्या झाडाखाली अगरबत्ती लावली आणि सासूला तिथे बसवले आणि अथर्वाच्या डोक्यावर हात ठेवून जमेल तेवढा मंत्र बोलायला सुरुवात केली. I C यूमध्ये जास्त वेळ उभं करत नव्हते, पण त्यावेळेस डॉक्टरांनी मला कॉपरेट केलं, काही बोलले नाही. जसा मंत्र बोलत गेले मुलगा शांत झाला. तो बोलला, मम्मा ते राक्षस गेले तू मंत्र बोलायला लागल्यावर. मी रात्री पुन्हा त्याला विचारलं, राक्षस दिसतात का तुला? तर तो बोलला नाही. पण दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा त्याची तब्येत क्रिटिकल झाली. पुन्हा दादांना कॉन्टॅक्ट केला. दादा म्हणाले, ताई तुमची सेवा अपुरी पडत आहे, काय करू, नुसती तारेवरची कसरत. पुन्हा प्रियांका ताईंना कॉल केला. ताई म्हणाल्या, मी आरोग्यसेवा करते आणि तुम्ही पण सेवा I C यूमध्ये चालू ठेवा. मी त्यांना म्हणाली, ताई मला का फळ मिळत नाही? त्यांनी एवढंच सांगितलं, सर्व स्वामींवर सोडा, रिलॅक्स व्हा, जमेल तशी सेवा करा. मीही ठरवलं, नुसती घाई करून चालणार नाही, मला शांत राहिलं पाहिजे. हॉस्पिटलचे बिल आठ दिवसात दीड लाख झाले. कुठून देऊ एवढे मी पैसे, मी मनात बोलत होते.
माझ्या पप्पांनी, माझ्या भावाने आणि माझ्याकडे काही पैसे जमा झाले असे तिघांनी मिळून आम्ही एक लाखपर्यंत जमा केले. अजून मेडिकलचं बिलही बाकी होतं. तर भावाने मिलाप ट्रस्टमध्ये मदत मागितली. त्याच्या मित्राकडून, मी माझ्या मैत्रिणींकडून पैशाची मदत मागितली. काही जणांनी न सांगताच मदत केली. हळूहळू अकाउंटमध्ये पैसे जमा होत गेले. जसे पैसे यायचे मी हॉस्पिटलला भरत गेले. हॉस्पिटलचे जे प्रमुख होते त्यांना मी सांगितले की मी एकटीच कमवणारी आहे, मुलाला वडील नाहीत. ते प्रमुख म्हणाले, टेन्शन घेऊ नका, बाळाला बरं वाटू द्या, मी बघतो. काही नर्स म्हणाल्या की जे डॉक्टर प्रसाद आहेत, ज्यांनी केस अथर्वची घेतली आहे, ते खूप मोठे डॉक्टर आहेत, चांगले आहेत, अथर्व नक्कीच बरा होईल. डॉक्टरही म्हणाले, मी माझ्याकडून जेवढे काम होईल तेवढे मी करेन. रोज पैसे येत गेले, मी भरत गेले. डॉक्टरने सांगितले, तुम्ही जनरलला शिफ्ट करू शकता, ऑक्सिजन चालू राहील. आता तो नव्वद टक्के बरा आहे. दोन दिवसानंतर त्यांनी सांगितलं, तुम्ही घरी नेऊ शकता, पण घरी थोडे दिवस ऑक्सिजन लागेल, घरी तयारी ठेवा ऑक्सिजनची, बेडची. ती सर्व तयारी करता करता माझे साठ हजार खर्च झाले. शिवाय हॉस्पिटलने बावन्न हजार, मेडिकलचे वीस हजार कमी केले. त्यात मला आलेल्या मदतीचे पैसे मी हॉस्पिटलमध्ये दोन लाख रुपये भरले. मदतीचे पैसे भरत होते, पण पैसे पुन्हा वाढत होते आणि खर्च वाढत होता. जणू चमत्कारच झाला. माझा मुलगा बरा झाला. हे सर्व स्वामी कृपा नाही तर काय आहे? जे शक्य नव्हतं ते शक्य झालं. कोणाकडेही न मागता सर्व काही मिळाले. काल आठ एप्रिलला मी रिपोर्ट काढले, डॉक्टरांना दाखवले तर ते म्हणाले, न्यूमोनिया बरा झाला आहे, पण थोडे दिवस ऑक्सिजन चालू ठेवा. मग मी थोडे दिवसांनी ऑक्सिजन काढून त्याची टेस्ट केली आणि रिपोर्ट दाखवायला डॉक्टरकडे गेले. घरी दिराला ठेवले, कारण ऑक्सिजनचे त्यालाच माहीत होते. हॉस्पिटलला आली आणि घरी लाईट गेली. तेवढ्यात त्यांनी सिलेंडरमध्ये ऑक्सिजन लावला. सिलेंडरमध्ये फॉल्ट होता, संपला होता, पण लाईट अर्धा तास नव्हती तरी सिलेंडर चालू होता. जशी लाईट आली तसा बंद झाला आणि पुन्हा सुरू होईना. सिलेंडरवाल्याला बोलावले तर तो म्हणाला संपला होता. खरंच इथे माझे स्वामी नाही तर कोण होते? किती वेळा माझ्या पाठीशी उभे राहिले आणि माझा त्यावेळी विश्वास डगमगला होता. माझा स्वतःलाच माझा राग येत होता. प्रियंका ताईंनी मला वारंवार हेच सांगितलं की ताई विश्वास ठेवा, स्वामींवर सोडा, सर्व काही स्वामींवर सोडा. आणि खरंच त्यांच्या विश्वासाने मला बळ मिळाले. आणि खूप कठीण वेळ होती ती, सावरता सावरता नाकी नऊ आले, पण स्वामींनी सर्व ठीक केले. त्यात प्रदीपदादा, अंजलीताई यांचे शब्द की सर्व काही ठीक होईल. खरंच मी कितीही धन्यवाद केले तरी ते कमीच आहेत. मी आपल्या स्वामींचे, प्रदीपदादांचे, अंजलीताई, प्रियंकाताईंचे नेहमी ऋणी राहीन. फक्त आता एकच स्वप्न आहे, मला माझा मुलगा प्रदीपदादांपर्यंत मठात न्यायचे आहेत, त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आहेत. एवढीच इच्छा आहे की लवकरात लवकर त्याचा ऑक्सिजन निघू देत, हीच स्वामीचरणी प्रार्थना. कसं माहीत नाही, हे फक्त स्वामींना आणि प्रदीपदादांना माहीत, कारण अशक्य ही शक्य फक्त तेच करू शकतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्त हो, अवघ्या पंधरा वर्षाचा मुलगा अथर्व आणि त्याची आई.
या दोघांना सुद्धा स्वामींनी एवढ्या मोठ्या संकटातून कसे बाहेर काढले पहा. भक्त हो, आपल्या स्वामींची लीला अगाध आहे. आपले स्वामी प्रत्येक भक्ताच्या मागे उभे असतातच. त्यांचं प्रत्येक भक्तावर लक्ष आहे. भक्त हो, हा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच भक्त हो, हा अनुभव जास्तीत जास्त इतर स्वामी भक्तांसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.